नमस्कार मंडळी, तर आज आपल्या दुसऱ्या दिवसाच्या प्रवासाला सुरुवात होत आहे. तर नक्कीच आज कुठे कुठे आपण जाऊ तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल. नमस्कार. तर काय माहिती आहे, इथं फोटोग्राफी चाललंय.
बरोबर.
मला यो शर्ट जाम आवडलाय, तर तुम्हाला कसं वाटतंय? तर मंडळी, आपण आता शिर्डीवरून निघालो पुढच्या प्रवासाला आणि महामार्गावर अशी डेकोरेशन केलेलं आहे, लय भारी वाटते. आणि वातावरण बघा मस्त. बसमध्ये सुरुवात झालेली आहे आमच्या मित्रांची मजा मस्ती करायला आणि कोणला झोपून देत नाही. आणि झोपलेल्यांना बघा काय चाललंय आता. निखिल दादाला <laughs> आता इकडे एकेकाला तर झोपून देत नव्हतं. कोण आहे जागा जागा इथे झोपलेल्यांना सगळ्यांना उठवत होते बघा. <laughs> अजून कोण आहे, कोण आहे <laughs> याच्यात बसली. त्याला घे, त्याला घे, त्याला घे, त्याला नाही घे, योज घेते. केदार केदार इलकंडा वच्चर चालली पण नाही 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 चावली. <laughs> आया आया. चला, अशीच मजा मस्ती आपल्याला बसमध्ये बघतच भेटेल. कोणचा काय करतील पोरा नक्की माहीत नाही. मस्त अशा चालूच असताना बघा. <laughs> इकर बसते असताना आपले. काय मारामारी कसला काय नाही बघ, कोणला काय झोपून नाही देणार. याला त्याला उठवतच राहते. जरा भारी वाटते पण समृद्धी महामार्गावरून जाताना रोड पण मस्त एकदम, काय वाटतच नाही आता. आणि इकडे बघा बॅनर बघा, करंजा गाव. इकडे पण करंजा गाव आहे बाई, कसा काय इकडं आला. सुंदर असा नक्षीकाम, लय भारी. आणि हे ब्रिजचा भारीच वाटते. ते नदीवर जे ब्रिजवर असं डेकोरेशन केलं आहे, एक नंबर वाटते बघायला ना. वातावरण पुन्हा एकदा झालेलं आहे पावसाचा. हे झाडं फुलं लावलीत ना, बनवलीत, भारी वाटतं महामार्गावर.
महाराज की
जय जय बोले.
चला मंडळी, आता आम्ही पोचलेलो आहोत घृष्णेश्वर मंदिर वेरूळ येथे. तर आम्ही आता चाललेलो आहोत दर्शनाला. मंदिरातून दर्शन घेऊन आल्यावर भेटूच तुम्हाला. तर माझ्यासोबत आहे करण, मला दिसत नसेल कारण तो दुसऱ्या मजल्यापर्यंत जाते. बघा उंची बघा त्याची, दुसऱ्या मजल्यापर्यंत, आज मी इथपर्यंत. काय करू,
त्याची हाईट बारकी.
काय करू, मला हाईट वाढवली नाही, याला धरून ताणवलेला ना म्हणून एवढा वाढला.
आजा.
नमस्कार मंडळी, तर आम्ही आता मंदिरातून जाऊन आलो, पण मंदिरात ना टोटली आपल्या फोन अलाउड नसल्यामुळे काहीच करू शकलो नाही, कारण रांगेत सुद्धा मी फोन घेऊन जाऊ शकलो नाही. फोन सोबत ठेवतो कधी आपण, पण फोटो काढत नाही. पण इथे सर्व फोटो कॅमेरा बंदच होता, फोटो व्हिडिओग्राफी काय अलाउडच नव्हती, त्याच्यामुळे आपल्याला मंदिरातला काहीच काही दाखवता आलं नाही. त्यामुळे आपण आता तुम्ही इकडून बाहेरून दाखवायचा प्रयत्न केला, पण आपल्याला कोणताच फोटो भेटला नाही घ्यायला. तर आपण इथून मंदिराकडे बघूया, जाऊया, चलो. तर हा बघा, इथून तुम्हाला थोडा मंदिराचा कलश दिसत असेल, कारण आजूबाजूने पूर्ण पिचिंग असल्यामुळे मंदिराचा आपला कोणता फोटो पण घेऊ शकत नाही, कारण फोन घेऊन आपण गेलोच नाही, फोन अलाउड नाही. तर त्याच्यामुळं आपण इथूनच मंदिर आपलं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर असा आहे हा घृष्णेश्वर मंदिर वेरूळ येथे. तर चला आता आम्ही पण जातो, मित्रमंडळी सर्व आहे, फोटोग्राफी सुद्धा करू थोडीफार आणि मग निघू पुढच्या प्रवासाला. तिकडे काढायला नाही भेटला फोटो म्हणून आम्ही इथं थांबलोय आणि इथं फोटोग्राफी करतोय. हे बघा सगळे इथं मंडळी थांबले आणि हो थांबलोय इथं इकडं, आणि इथं पण सध्या आता बाकीचे पण आम्ही थांबलो, तर बाकीचे पण इथं फोटो काढायला आले बघा. पुन्हा गाडी आमची निघाली झापाझाप रापाराप पुढच्या प्रवासाला. हे उतराल, अरे भाई किती टाइमपास. इकडे बघू शकता, इथून आम्ही एंट्री आहे. इथून आमचा आता सर्व मंडळी गेले, तिकीट बिकीट आपले काय असेल ते बघा, त्याच्यानंतर आपण आतमध्ये जाऊ.
अच्छा, काक्रोच काक्रोच.
आता तुम्हाला सांगू हे का अशी भाषा बोलताय, हे बघा
आम्हा चॉकलेट चॉकलेट
त्यांचे मुलं. तर आमचे आता तिकीट बिकीट सगळे काढून झालेले आहेत. आमचा मेन प्री प्लॅनर आहे ना नीलकंठ दादा आहे, पनय आहे. हे सगळं प्लॅनिंग असते त्यांची सगळीच, कधी काय करायचा. तर त्यांनी सगळं पुढं येऊन मस्त तिकीट विकीट काढून घेतलं, कुपन विपन. आणि हे हिरो आलं.
ये.
म्हणाव घे, हे घे, हे बघ, हे बघ, हे हिरो आहेत हा हे.
ठेव आता बदल.
तर चला आता आपण जाऊया वेरूळ लेणी येते.
हा कशी कडक ना.
इथून तुम्हाला बघायला भेटेल, एक नजारा दाखवते तुम्हाला. मग आतमध्ये हे हिरो पाठशे आई थांबतानाच दिसतंय. बघ इथं दिसेल की नाही मला माहिती नाही, पण नक्कीच बघा. पण आपण आता जाऊया वरती, काय समजेलच आपल्याला. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत वेरूळा. वेरूळ लेण्यांमध्ये अजिंठा लेणी बघू शकता लांबून.
Thank you भाई.
आणि पब्लिक बघा, पब्लिकची गर्दी सुद्धा बघा भरपूर कशी आहे.
वाह, क्या सीन है.
इकडं गर्दी बघा.
लाईनीत चला, लाईनीत चला, थांबू नका कोणी इकडे.
आणि आमच्या
घाई घाई करा, जेवण बनवायचं आपल्याला अजून. पैसे येणार.
<laughs>
ऑर्डर आहे, पटापट पटापट.
आता सगळीकडे झाडे लावले मस्त. या साईडला मोगरीच झाडे लावलीत भाई, बघा.
स्पायडरमॅन.
1734 इथं आहे. लेणी क्रमांक 16 ब.
इकडून इकडून सगळीकडून रोड आहेत. आता बघूया आपले मेंबर्स काय बोलतात, कुठून कुठं जायचं. बघा अशा प्रकारे दगडामध्ये कोरीव काम करून असे लेणी बनवलेले आहेत. आमची मंडळी चालले आता आतमध्ये.
पहिले बोलती फोडा ना, आम्ही आतून आतून.
अजून तिकडं आमच्या आहेत मंडळीचे फोटोग्राफी चालू आहे त्यांची. तर चला बघूया आतमध्ये.
हे चप्पल बाहेर काढा, हे चप्पल बाहेर.
क्या सीन है भाई, क्या सीन है.
हे स्तंभ. 20 का नोट, 20 का नोट किसके पास है? 20 का नोट.
20 का नोट है क्या? 20 का नोट,
लुल्ली.
20 का नोट छपा है.
हाय चिडू रे बघ, दगडात एलिफंट बघ, दिसते एलिफंट बघ मोठा दगड.
काय बोलतो शुभम? संपूर्ण काम बघा तुम्ही, पूर्ण खोदून दगडाला कोरीव केलेला आहे. कारण हा मंदिर आहे तो वरून खालपर्यंत बांधून घेतलेला आहे. तर तुम्हाला थांबा, तुम्हाला दाखवतो हा जो सीन आहे तो कोणता आहे.
ए इकडे.
वीसची नोट कुठं आहे? हे बघा, ही आपली 20 रुपयाची नोट. आणि तुम्ही बघा, हाच तो सीन. बरोबर आहे ना तो एरिया?
मीच तो.
हा, तिथे चाललोय आम्ही.
दे.
वाह क्या सीन है.
झाला ते 20 नोट द्या आम्हाला.
फोटो काढून बघून आपल्या येते काय.
जाऊ.
ते पण आपले पब्लिक बघा, ते बघा. अजून कोण आहेत कुठं आपली पब्लिक दिसत नाही. त्याला जाऊन बघूया इकडं. आता मी या पायऱ्या आहेत त्या आतून या साईडून येतात वरती जायला. पण आता वरती चाललोय आपण जिथं आपला मित्र होता. हे बघा, इकडं आहेत आपले मित्र.
सर्व तर काय चांगला येतोय.
आणि इथून निखिलदा आपला फोटो काढतोय बघा. हे कसं वाटतंय हे बघा. अजून आपण वरती जाऊ ना, अजून आहे ना वरती जायला रोड?
लिफ्ट आहे, लिफ्ट याच्यावर चढला असता भिवा पण आला ना भिवा.
लिफ्ट आहे, तिथून पण जाऊ. आता तो वाला लिफ्ट आहे, आता त्याच्या खांद्यावर बसून तरी मी जाते बघा.
यो हाय माझी उंच.
हा
या चला पटापट.
खाली बघून भारी वाटते.
हा, फोटो काढताय कोण आहे? निखिल दादा फोटो काढायसाठी थांबलाय आमचा. आहे तर आपण तिथे जाऊया. आतून बघा लेणी कशी दिसते भाई, पूर्ण मंदिराचं काम बघा. ओम नमः शिवाय. भरपूर मोठी अशी शिवलिंग आहे बघा. ओम नमः शिवाय.
हर हर महादेव. इथून बघा काय वाटतंय. इथे शिवलिंग आणि हा मंदिराचा परिसर, आतील भाग. त्यावेळी काय ते कला असेल त्यांनी सादर केली. खूप छान. सर्वजण तेच तर करतात. ते मदत करतात आपल्याला. भारी वाटते खूप. समोर गेलं. नंदी महाराज, नंदी महाराजच्या समोरच शिवदरबार. इकडे पब्लिक ते बघा, जिथं चालतं तिथं आपली पब्लिक आहेच. तर चाल तेवढं.
कैसा लगा मेरा मजाक?
गजब बेइज्जती है।
चला, म्हणजे मंडळी निघाली, आम्ही सुद्धा आता निघालो पुढच्या ठिकाणी, कुठेतरी वेगळ्या ठिकाणी जाऊया. सानिध निधम चंद्रमुखी.
चला चला, येऊ चला असं.
चंद्रमुखी का है? चला.
हे चल किती बघशील, जाऊ दे.
बाय पे गांधा होल रहा ना तो मंदिर मंदिर.
यस.
बरोबर बोललास, काय बोललास तर बरोबर.
हे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ कसे. तिकडे फोटोग्राफी बघा असली चाललंय. ही बघ असली फोटोग्राफी बघ असली प्रो लेवल फोटोग्राफी.
अच्छा, हमको सिखा रिया है.
<laughs> हे कसली फोटोग्राफी काय केलं माहिती आहे आता अतुल?
श्रेयस खाली बिलोलते.
आणि आता आम्ही उतरलो मंदिरातून आणि चाललेलो आहे जो खालचा पृष्ठभाग आहे त्या भागात अजून काय किती कोरीव काम केलेलं ते बघायला चाललोय. तर हे बघा, प्रत्येक दगडाला कोरीव काम केलेलं आहे, प्रत्येक दगडाला. इथून बघा.
शांतता.
हे बघा, ज्या मूर्त्या आहेत सर्व देवी देवतांच्या त्या इथे आहेत. या बाजूला बघा, सर्व प्रत्येक जो प्रत्येक गाला आहे त्या प्रत्येक गाल्यामध्ये एक एक देवी देवताचं मूर्त्या बनवलेल्या आहेत. आता वरती आलोय आणि बघा तुम्ही मूर्त्या प्रत्येक कशी गाल्यामध्ये बनवलेल्या आहे. इकडं बघू शकता तुम्ही. मी ही एक मूर्त ओळखू शकतोय, ही विष्णू अवताराची मूर्त आहे एवढं मी नक्कीच सांगतोय. आणि ही मूर्त नरसिंहाची आहे. अजून ज्या ओळखू शकतो त्या, बाकी तुम्ही सुद्धा ओळखत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगा कोणती मूर्त आहे ते यामधून. चल. नाही तर बघा आमची मंडळी तुम्हाला दिसतलच प्रत्येक ठिकाणी. चला अजून आपण बघूया किती आहेत त्या कव्हर करण्याचा प्रयत्न करू. पहिल्यांदा आलोय, आपल्याला माहीत नाही, बघूया. आणि जेवढ्या तुम्हाला माहिती असतील ते नक्कीच तुम्ही सांगायचा प्रयत्न करा मला.
आता या ज्या मूर्त्या आहेत त्या जेवढ्या म्हणजे माहिती आहेत तेवढ्या आम्ही ओळखू शकतो. तर तुम्हाला सुद्धा माहिती असतील तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल तर तुम्ही सुद्धा नक्की तुम्ही सुद्धा सांगा की कोणती मूर्ती कशाची आहे ते नक्कीच कमेंटमध्ये करून आपल्याला सांगू शकता. तर बघा प्रत्येक काम कसं आहे त्या काळातील जे एक प्रकारे ते कलाकार होते एवढे भारी, काय बोलू शकत नाही. चालण्यासोबत अहो इथे काहीच नाही आपल्याला, फक्त गुफा बनवलेल्या आहेत. काय काय बनवत असतील ते त्यांना माहिती त्या काळात. पण प्रत्येक काम तुम्ही बघा, एकदम फुल भरपूर मेहनत करून बनवलेलं आहे. बघा आमचा ताफा येतोय तिकडून समोरून बघा. डा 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 डा.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद धन्यवाद. बघा आपले मंडळी आपल्या चॅनलसाठी एक सहकार्य करतोय, त्याबद्दल त्यांचं सुद्धा धन्यवाद. आणि तुम्ही सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला.
चाल साकम आणि नास्त पापम हे तुम्हाला श्राप लागतील, लक्षात ठेवा. अरे तो चायनाची माणसं होती ना.
काय छोटा छोटा काम सुद्धा एकदम परफेक्ट केलेलं आहे बघा.
काय आहे?
नाही नको, मला एकच द्या.
काय ते?
नाही, एकच मला पाहिजे.
फ्रीज मॅग्नेट आहे.
मला फ्रीज मॅग्नेट.
हे बघू दे, बघू दे. हे बघा.
हे घ्या.
कितीला आहे?
50ला दिली, घ्या.
बघा.
बोल आता.
परफेक्ट लेणे बघा.
शनी शिंगणापूरला.
आता
शनी शिंगणापूर.
आता इथे आलेलो आहे मी. इथं पूर्ण एरिया दाखवलेला आहे, काय काय आहे, कुठे कुठे कसं आहे ते सर्व दाखवलेलं आहे. इथे नंबर प्रमाणे दाखवले आहेत. तर नंबर ऑफ केव्स सर्व काय आहेत आणि कोणी कोणी. तर बाजूला त्याच्या तसंच आपल्याला सर्व वर्णन केलेलं आहे, गुफा कशी काय काय केलेलं आहे ते सर्व गुफेचं. तर इथं सर्व त्यांनी माती दिलेली आहे, कोणी बांधलं, किती साली गेलं आणि कसं.